सोलापूर महानगरपालिकेच्या नगर अभियंता कार्यालयाने शनिवारी जाहिरात प्रसिद्ध करून पाच्छापेठ परिसरात बीफ मार्केट तसेच मुळेगाव रोडवर आधुनिक कत्तलखाना बांधण्याचा निर्णय घेतला होता. मनपाच्या या निर्णयाविरोधात सोशल मीडियावर तीव्र विरोध सुरू झाला. 2017 पासून गोमांस विक्रीस बंदी असताना बीफ मार्केटची जाहिरात प्रसिद्ध केलीच कशी, हा प्रश्न आता उपस्थित करण्यात आला. यात आमदार देवेंद्र कोठे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत महापालिका आयुक्तांना चांगलेच धारेवर धरल्याची माहिती समोर आली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी मनपा अधिकाऱ्यांकडे रोष व्यक्त करताच अधिकाऱ्यांनी निर्णयात बदल केला. पाच्छापेठ परिसरात बीफऐवजी मटण मार्केट उभारणार असल्याचे सांगत निर्णयात बदल करण्यात आला आहे.
महानगरपालिकेच्या वतीने शनिवारी आज दैनिकात काही महानगरपालिकेची जागा विकसित करण्याचं निविदा प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये एका ठिकाणी बीफ मार्केट असा उल्लेख झालेला असल्यामुळं अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या व लोकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. या संदर्भात मी स्वतः महापालिका आयुक्तांशी फोनवरून संवाद साधलो आहे. त्यांनी याबाबतली भूमिका स्पष्ट केलेली आहे की ते नजर चुकीने बीफ असा उल्लेख झालेला आहे. त्या जागेला पूर्वी बीफ मार्केट असं संबोधलं जायचं, त्या अनुषंगाने त्याचं टायपिंग त्या ठिकाणी बीफ मार्केट म्हणून झालेलं आहे. महानगरपालिकेच्या वतीने कुठल्याही प्रकारचं बीफचं मार्केट त्या ठिकाणी केलं जाणार नाही असं स्पष्ट आश्वासन महापालिका आयुक्तांनी दिलेलं आहे व त्या संदर्भातलं शुद्धीपत्रक देखील महापालिका लवकरच काढेल असं महापालिका आयुक्तांनी आज सांगितलेलं आहे. राज्यात बीफवरती बंदी असताना अशा प्रकारच्या जाहिराती नजर चुकीने का होऊ नये, प्रसिद्ध होता कामा नये, याची दक्षता देखील महापालिका प्रशासनाने घेतली पाहिजे. याबाबतची नाराजी आयुक्तांकडे व्यक्त केलेली आहे. त्यांनी निश्चितच संबंधितांना यापुढे अशा प्रकारची चूक होणार नाही याची सूचना देऊन दक्षता घेऊयात असं आश्वासित केलेलं आहे.